या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
भूतदया अर्थात प्राणी मात्रांवर प्रेम करणे. सर्वांना जगण्याचा हक्क असतो. प्राणी अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या आधारे मुक्या प्राण्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटासारख्या संघटना काम करतात, त्यामुळे त्यांचे संवर्धन होते. त्यात प्रामुख्याने श्वानांचे अर्थात कुत्र्यांचे प्रमाण अधिक वाढले. सगळीकडेच मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट इतका वाढलाय की नागरिकांना जीव मुठीत धरूनच वावरावे लागते. सिन्नर शहरात सध्या मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असून त्यांच्या त्रासाला सिन्नरकर अक्षरशः विटले आहे. रात्री अपरात्री परतताना कामगारांवर धावून जाणारी कुत्री दुचाकीस्वारांसाठी अपघाताचे कारण बनत आहे. शहरातील प्रत्येक गल्लीबोळात सध्या मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला आहे. नक्की एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली मोकाट कुत्र्यांची संख्या कशामुळे झाली याचे कारण अद्याप कळू शकले नाही. नगरपालिका प्रशासनाने मध्यंतरी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्तासाठी मोहीम सुरू केली होती. मात्र कुठल्या भागातील मोकाट कुत्रे कमी झाले हे प्रशासनालाच माहीत. त्यात काही रिकामटेकडे प्राणीप्रेमी जे वाढत्या मोकाट कुत्र्यांच्या संख्येवर आक्षेपही घेतात व कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी राबविण्यात येणाऱ्या मोहिमेला सोशल मीडियाद्वारे विरोधही करतात. अशांच्या विरोधामुळे कदाचित प्रशासनाने या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त मोहीम थांबविली असावी. मात्र प्रशासनाने अशा एका व्यक्तीच्या विरोधासाठी संपूर्ण सिन्नरकरांच्या जीवाचा विचार करून का होईना ही मोहीम पूर्ण करावी व सिन्नरकरांना या मोकाट कुत्र्यांच्या त्रासापासून मुक्त करावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.